akola च्या पातूर नगरीतून वारकरी सांप्रदायिक परंपरेनुसार टाळ मृदुंगाच्या गजरात अक्षत कलश शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही यात्रा पातूर नगरीचा आराध्य दैवत श्री सिदाजी महाराज मंदिर इथून सुरू होऊन पोलीस स्टेशन चौक, आठवडी बाजार, गुरुवारपेठ, चिरा चौक, विठ्ठल मंदिर, गुजरी लाईन, बाळापूर वेस, सीताजी वेताळ मार्गे प्रमुख रस्त्यानं जाऊन पुन्हा सिदाजी महाराज मंदिर इथं पोहोचली. या पालखी यात्रेतून पातूरमधील सर्व टाळकरी महिला मंडळ तसंच पास्तूल आणि खानापूर येथील टाळकरी मंडळी सहभागी झाली होते. यानंतर शोभायात्रेची सांगता करण्यात आली. वस्ती प्रमुखांना कलशाचं वितरण करण्यात आलं. आता हे वस्ती प्रमुख अक्षत निमंत्रण पत्रिका घेऊन एक ते पंधरा तारखेपर्यंत घरोघरी जाऊन आमंत्रण देतील. या संपूर्ण अभियानात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पातूर, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, श्री खडकेश्वर मंडळ, श्री तपे हनुमान व्यायामशाळा, श्री सीताजी महाराज व्यायामशाळा, आई भवानी मंडळ गुरुवारपेठ, योगीराज गणेश मंडळ, पिंपळेश्वर मंडळ तसंच भारतीय जनता पार्टी पातूर या सर्वांनी एकत्र येऊन सहभाग घेतला होता.